नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी टेस्टी जुनी रेसिपी बनवणार आहोत, घावणे भरलेले. तर आमच्याकडे भरले घावणे असे बोलतात. तर आपण भरले घावण्याची रेसिपी आज बघूया कशी बनवतात ते. साहित्य एकदम सोपे आहेत, आपले घरगुती असतात ते. एक नारळाचं किस आहे, एक वाटी खोबरं आहे, गूळ आहे, तांदळाचं पीठ आहे, मीठ आहे, बेसन, तूप आणि वेलची पावडर, तेल. तर आपल्याला घावण्यासाठी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, तो थोडा जाडसर आहे. तर आतमध्ये भरण्यासाठी लागणारे आपण स्टफिंग बनवून घेऊया. ते मी थोडासा तूप घेतलाय, आवडीप्रमाणे गूळ घेतलेला आहे. तर एक नारळाचं किस आहे हा. तर आपण मोदकाचं सारण बनवतो तसाच सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपला सारण तयार झालेलं आहे. आपण आता वेलची पूड घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. मस्त असं सारण तयार झालंय. स्टफिंग आपली तयार झाली. आता आपण घावण्यासाठी पीठ तयार करूया. तर इथे चवीप्रमाणे मी मीठ घेतलंय, अर्धा चमचा. तांदळाचं पीठ घेते दोन वाट्या. बेसन घेतलेलं आहे दोन चमचे. तर आपण घावण्याला पीठ भिजवतो तसं आपण पीठ भिजवायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडा थोडा पाणी ॲड करते. तर एक पेला पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी पीठ भिजवायला तीन पेले पाणी घेतलेलं आहे. तर आता आपला हा पीठ भिजवून तयार झालेला आहे. आता आपण घावना टाकूया. तर हे बघा, असं आपण पीठ तयार केलंय. तव्याला तेल लावून घेऊया. मी इथे मोठा घावना टाकणार आहे, तुम्ही छोटे छोटे सुद्धा टाकू शकता. तर आपण आता स्टफिंग टाकूया ह्याच्यावरती. तर इथे तव्याला तेल लावून झालं. आता हा घावण्याचा पीठ आहे तो आपण घालून घेऊया. तर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. तर आपण इथे दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवूया आणि आग एकदम कमी करूया. तर दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. तर आपण मधोमध अशी स्टफिंग भरून घेऊया.
तर आपण असा फोल्ड करून घेऊया. पलटी मारूया. जर तुम्हाला फोल्ड करायला जमत नसेल पॉकेट, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही घावना तयार करू शकता. तर आपण हा काढून घेऊया. तर इथे आपली भरल्या घावण्याची रेसिपी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.